तुरीच्या दाण्यांचीही एकदम वेगळ्या पद्धतीची भाजी अगदी नॉनव्हेज मटन चिकनला पण फेल पाडेल आणि जी लोकं तुरीचे दाणे खात नाहीत त्यांना पण खूपच आवडेल. अगदी वेगळ्या पद्धतीने हा मसाला बनवला आहे. रोज रोज तव्यावर भाजून बनवण्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने आणि मातीच्या भांड्यात केल्यामुळे त्याचा सुगंध आणि त्याची चव डब्बल झाली आहे. एकदा नक्की करून पहा.
नमस्कार, Sonali Recipes and Tipsमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
आता स हिवाळ्यामध्ये तुरीचे दाणे खूप प्रमाणात भेटतात आणि ही भाजी एकदम खूप छान लागते, पण काही जणांना ही उग्र असल्यामुळे खायला आवडत नाही. पण मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवते त्या पद्धतीने जर तुम्ही केलात तर सगळेजण आवडीने खातील. अगदी नॉनव्हेजपेक्षाही भारी लागते ही चव. इथे मी एक तुकडा सुका खोबरं घेतलं आहे. हे माझं घरगुती खोबरं आहे त्यामुळे असं दिसतं आहे. आणि एक मोठा कांदा घेतला आहे, चार पाच लसूणचा गड्डाच घेतला आहे. आता हे जे वाटण आहे ते आपण वेगळ्या पद्धतीने भाजायचं आहे, त्यामुळे मी शेगडीवर हे आधी शेगडी पेटवून घेते आहे, त्यावर खोबरं हे भाजून घेते आहे. तुमच्याकडे जर जाळी असेल तर त्या जाळीवर तुम्ही भाजून घेतलात तरी चालेल, माझ्याकडे तशी नाही आहे त्यामुळे मी हे गॅसवरच शेगडीवरच भाजून घेते. अशा पद्धतीने स्लो गॅसवर हे भाजून घ्यायचं. इथे मी लसूण पण सुरीला टोचून घेतली आहे, कांदा पण सुरीला टोचून घेतला आहे, म्हणजे परतताना आपल्याला सोपं होईल आणि एकदम ती लसूण वगैरे शेगडीच्या खाली जात नाही. आणि अशा प्रकारे हे भाजून घ्यायचं. हे जे सुकं खोबरं आहे ते वरच धरून भाजायचं, नाही तर पटकन जळलं जातं आणि एकदा का जळलं तर त्याचा वास पण जळल्यासारखा येतो. आता हे बघू शकता थोडंसं भाजलं आहे, बाकीचं कच्चंच आहे, पण चव एकदम छान लागते. कांदा पण असा उभा आडवा करून पूर्ण शेकून घ्यायचा, पूर्णपणे तो शिजला पाहिजे आतल्यात आणि भाजला पाहिजे तरच ती चव चांगली लागते. कच्चा राहिला तर चव भाजीची चव पण कच्चीच लागणार. त्यामुळे मी स्लो गॅस करून इथे आधी हे पाच मिनटं चांगलं भाजून घेते आहे. हेच सगळं असं सुरीने लावल्यामुळे पटकन फिरवता येतं आणि खाली पण पडत नाही. फुल गॅस करून आता मी दोन मिनटं पुन्हा भाजून घेते. असं दोन मिनटं भाजल्यानंतर पटकन तो शिजला जातो. बाकीचं सगळं मी स्लो गॅसवर भाजलेलं खोबरं आणि लसूण, पण कांदा मी फुल गॅसवर भाजून घेते आहे. अशा प्रकारे भाजल्यानंतर आपण हा थंड करून घ्यायचा. इथे मी गॅस बंद करून घेते. आता हे वाटण भाजून झालं आहे. एका बाजूला मी पॅन गरम करून घेते आहे, त्यामध्ये हे तुरीचे दाणे जे आपण सोलून घेतले आहेत ते टाकून घ्यायचे. काही वेळा काही दाणे सफेद असतात तर काही एकदम कोवळे असतात, ते हिरवट असतात किंवा एकदम पोपटी कलरचे असतात. आता हे जे माझे दाणे आहेत तुरीचे ते एकदम निबर होते, त्यामुळे सफेद आहेत, त्यामुळे असे दिसत आहेत. तुरीचे दाणे अशा पद्धतीने भाजून घेतल्यामुळे पटकन शिजले पण जातात आणि त्याचा जो उग्रटपणा असतो तो कमी होऊन जातो. आता हे बघू शकता छान असे भाजले गेले आहेत, त्याला डाग पडले आहेत. आता हे मी थंड करून घेते.
आपण जो कांदा आणि खोबरं शेगडीवर भाजून घेतलंय ते पण थंड झालं आहे. आता कांद्याची जी साल आहे ती पूर्णपणे काढून टाकायची. आतमध्ये पूर्णपणे शेकला जातो, बाहेरनं थोडासा जळला जातो, ती सालं काढून टाकायची. लसूण पण पूर्णपणे सोलून घ्यायची. आता इथे बघाल तर हे सगळं थंड करून घ्यायचं, नाहीतर हे चटका लागू शकतो हाताला. आणि हे मी एका बारीक भांड्याच्या मिक्सरमध्येच वाटून घेते. मोठ्या भांड्यामध्ये वाटायला गेला तर पटकन वाटलं जात नाही. काही वेळा खोबऱ्याचे तुकडे राहतात, त्यामुळे तुम्हाला जर किसून घ्यायचं असेल तर किसून घेतलात तरी चालेल, पण इथे मी पातळ असे तुकडे करून घेते. तर मी लसूण पण जी सोलून घेतली आहे भाजलेली ती पण यामध्ये टाकून घेते.
आहे.
कोथिंबीर आहे ती तोडून घेते, त्याची जी पानं आहेत ती आपण फोडणीला व वरून घालायची, पण देठ जे आहेत ते एकदम बारीक चिरून ह्या वाटणामध्ये टाकून घ्यायचे. त्यामुळे छान असं त्या कोथिंबीरीचा सुगंध पण येतो आणि हिरवटपणा येत नाही जेवणाला. बारीक चिरून घ्यायचं, हे सगळं बारीक कापून घ्यायचं. त्यामध्येच कांदा पण बारीक चिरून घ्यायचा. कांदा असा पातळ चिरून घेतल्यामुळे पटकन हे मिक्सरमध्ये फिरलं जातं आणि बारीक होतं. आता यामध्ये पाणी न वापरता हे आधी जाडं भरडं असं वाटून घ्यायचं, म्हणजे हे मिश्रण पटकन वाटलं जातं. इथे जर तुम्ही पाणी घातला तर खोबरं आणि कांदा पटकन वाटला जात नाही. थोडंसं पाणी घालून पूर्णपणे एकदम बारीक वाटून घ्यायचं. ह्यामध्ये जर खोबऱ्याचे कुठे तुकडे राहत असतील तर ते काढून बाजूला ठेवून द्यायचे. अशा प्रकारे हे बाजूला काढून ठेवायचं हे मिश्रण जे आहे. इथे बघाल तर मी पाणी एकदम कमी घातलं आहे वाटताना. आणि आपण जे तुरीचे दाणे भाजून घेतले आहेत ते पण या मिक्सरमध्ये टाकून एकदम जाड भरड काढून घ्यायची. जास्त मिक्सरमध्ये बारीक करून नाही घ्यायचे. थोडंसं असं वाटून घेतल्यामुळे दाणे पण छान असे शिजले पण जातात आणि चव पण एकदम छान लागते. असं जाडसर वाटून घ्यायचं. आता हे सगळं मी बाजूला ठेवून देते आहे. आता ही जी भाजी आहे ती एकदम मी मातीच्या भांड्यात करून घेणार आहे. मातीच्या भांड्यातलं जेवण एकदम छान आणि उत्तम असतं, आरोग्यासाठी तर खूपच छान असतं आणि चवीला म्हणाल तर एकदम भन्नाट लागतं. एकदा तुम्ही मातीचं भांडं वापरून बघा जेवणाला, तुम्हाला पण अनुभव येईल मातीच्या भांड्याचा. इथे मोठे चार चमचे मी तेल घालून घेते आहे. मातीचं भांडं गॅसवर ठेवताना गॅस एकदम स्लो ठेवायचा, नाहीतर खालून ते तडकू शकतं. चार चमचे मोठे तेल घातल्यानंतर तेल थोडं गरम झाल्यानंतर एक चमचा मी इथे जिरं घालून घेते आहे. त्यामध्येच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. अशी कोथिंबीर टाकल्यामुळे पटकन मसाला जळला पण जात नाही आणि चव चव पण छान येते. पाव चमचा मी हळद टाकून घेतली आहे. गॅस स्लो करून घ्यायचा. थोडासा हिंग म्हणजे चिमूटभर हिंग आणि इथे मी एक चमचा मोठा मालवणी मसाला टाकून घेते आहे. मसाला टाकल्यानंतर पुन्हा थोडा वेळ झाल्यानंतर मी काश्मीरी लाल तिखट पाव चमचा टाकून घेते. याने छान असा रंग येतो, तिखट नाही आहे. आणि हे सगळं अलगद हाताने असं फिरवून घ्यायचं. मसाला असा चांगला तेलात परतल्यानंतर आपण जे वाटण काढून ठेवलंय खोबरं आणि कांद्याचं ते टाकून ह्यामध्ये शिजवून घ्यायचं, तेल सुटेपर्यंत चांगलं शिजवून घ्यायचं. गॅस स्लो ठेवायचा, त्यामुळे काय होतं पटकन मातीचं भांडं असल्यामुळे जळत नाही, नाहीतर पटकन हे खालून जळलं जातं आणि चव पण बिघडून जाते. इथे बघाल तर दोन ते तीन मिनटं मी स्लो गॅसवर हे परतून घेते आहे. हे चांगलं परतल्यानंतर तेल थोडंसं सुटल्यानंतर आपण जे तुरीचे दाणे मिक्सरमध्ये वाटून घेतले ते पण यामध्ये टाकून घ्यायचे आणि ते पण पुन्हा दोन मिनटं असं परतून घ्यायचं. म्हणजे काय होतं सांगा, मसाला असा चांगला त्या तुरीच्या दाण्यांना लागला जातो आणि भाजी पण छान चवीला लागते. आता हे सगळं मी परतून घेतले दोन ते तीन मिनटं आणि आता यामध्ये मी मीठ टाकून घेते आहे. मातीचं भांडं कधी पण वापरताना फोडणीला मीठ वगैरे टाकू नका, नाहीतर ते भांडं खालून तडकतं किंवा फुटतं. मीठ टाकून घेतल्यानंतर मी ते ढवळलं नाही आहे. इथे मी कडकडीत दुसऱ्या बाजूला दोन वाट्या पाणी गरम करून घेतलेलं. ह्या आमटीला तुम्ही कडकडीत गरम केलेलंच पाणी वापरा, त्यामुळे एक तर त्याचा कट किंवा जो ते तेलाचा तरंग असतो तो छान येतो आणि छान असा त्याचा सुगंध पण येतो आणि पटकन हे शिजलं जातं. असं कधी पण भाजींमध्ये किंवा ग्रेव्हीवाली भाजी करताना गरम पाणी टाका, म्हणजे छान असं पटकन त्याला कट येतो. आता हे चांगलं मी उक-, ढवळून घेते आहे. ढवळून घेतल्यानंतर हे दहा मिनटं मी झाकून पुन्हा शिजवून घेते. दहा मिनटामध्ये छान हे शिजलं जातं. स्लो गॅसवर शिजवून मला दहा मिनटं झाली आहेत. उघडून बघते, आ हा हा, इतका छान सुगंध सुटला आहे. कोणतरी म्हणणार तुमच्याकडे चिकन किंवा नॉनव्हेजच शिजत आहे, पण हे शुद्ध शाकाहारी जेवण आहे आणि मातीच्या भांड्यामध्ये केल्यामुळे छान असं त्याला सुगंध आला आहे. बघू शकता पूर्णपणे हे तुरीचे दाणे शिजून गेले आहेत, कुठेही कच्चे राहिले नाही आहेत आणि अगदी छान एकदम हे भाजी तयार होते. जी लोकं तुरीची भाजी खायला बघत नाही किंवा दाण्यांची उसळ वगैरे खायला बघत नाही त्यांना असं एकदा नक्की करून द्या, छान लागतं. आता हे मी गॅस बंद करून त्यावर कोथिंबीर पसरून घेते आणि झाकण ठेवून देते, म्हणजे त्याची जी वाफ आहे ती भाजीमध्ये आतल्या आतच राहील. अशी गरम भाजी केल्यानंतर मातीच्या भांड्यामध्ये झाकूनच ठेवायची, म्हणजे त्या वाफेवर पुन्हा ते चांगलं छान असं शिजलं जातं. तुरीच्या दाण्यांची ही वेगळ्या पद्धतीची भाजी आपली तयार झाली आहे, एकदम मस्त दिसते बघा. आता ही तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर पण खाऊ शकता. इथे मी चपातीबरोबर सर्व केली आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची, म्हणजे अजून छान दिसते. तुम्ही बाकी काही नाही घेतलात, फक्त कांदा, मिरची आणि चपातीबरोबर जरी ही भाजी खाल्लात तरी खूप छान लागते, चवीला तर खूपच छान लागते आणि वेगळ्या पद्धतीने केल्यामुळे अजून छान लागते. आपण जे खोबरं वाटण काढतो तव्यावर भाजून त्याच्यापेक्षा असं करून बघा एकदा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तुमच्या घरच्यांना पण वेगळ्या पद्धतीने केल्यामुळे त्यांना पण आवडेल. अशी फुललेली पूर्ण चपाती आणि भाजी नक्की खाऊन घ्या. चला मग खायला या आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला तर खूप जणांवर शेअर करा, लाईक करायला विसरू नका. चला मग पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.